आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींचा बावीस तारखेला वाढदिवस आणि त्यानिमित्तानं खरं तर देवेंद्रजींनीच हे आवाहन केलं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठेही बॅनर्स बोर्ड जाहिरात ही करायची नाहीये केले तर काही सामाजिक उपक्रम करा लोकांच्या हिताचे लोकांना अपेक्षित असलेले कार्यक्रम करा आणि त्यातनंच संपूर्ण राज्यामध्ये बावीस तारखेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक मंडल स्तरावरती रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय अनेक आरोग्य शिबिरं घेतली जाणार आहेत अनेक सामाजिक आणि विधायक उपक्रम होणार आहेत त्यातलाच मला असं वाटतं की पार्टी म्हणून नाही पण माझ्या या भाटनिमगाव गावामध्ये आज देवेंदींच्या वाढदिवसानिमित्त दे खरं तर काळाची ही गरज आहे आज आपण पाहतो की हवामानातले बदल पाहतो हवामानातलं प्रदूषणाची पातळी पाहतो शहर स्तरावरती पा... जीवनात जीवनमानात झालेले बदल बघतो हे सगळे पाहता मला असं वाटतं की ठिकठिकाणी वृक्षारोपणाची सुद्धा खूप आवश्यकता आहे मान्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एक पेड मा के नाम या नावाची एक संकल्पना आणली आणि एक वर्षात या देशात जवळपास एकशे पंचेचाळीस कोटी वृक्ष लागले ही एक मोठी गोष्ट आहे आणि मला असं वाटतं याचाच कुठंतरी एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून भाट निमगाव या ठिकाणचे आमचे शिंदे परिवार मान्य सुशीलकुमार शिंदे आहेत विजय शिंदे आहेत त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत त्यांनी हा विचार केला की देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त या राज्याचे मुख्यमंत्री हे जनतेसाठी आवाजाचं काम करतात इतकं जनतेच्या हिताचं काम करतात तर त्यांचा वाढदिवस हा जनतेचं भलं किंवा हित डोळ्यासमोर ठेवून करावा आणि म्हणून एक देवराई नावाच्या एका नव्या प्रकल्पाचं आज सुरवात होती प्रकल्प हाच आहे की मोठ्या संख्येनं शेकडोच्या संख्येनं आज वृक्षारोपण सुरू या ठिकाणी आहे आणि त्याला त्यांनी देवराई अशा पद्धतीचं नाव दिलं मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आणि एक चांगला उपक्रम हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी घेतला त्यांचं कौतुक केलं पाहिजे त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हणून हा अभिनव उपक्रम मला वाटला म्हणून आज मी इंदापूर तालुक्यातल्या आपल्या या भाट निमगाव गावामध्ये या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलो मनापासून त्या सगळ्यांचं अभिनंदन आहे अण्णा पिछले महिने दुर्घटना कसं जो विमान आहे जो रिपोर्ट जनरल रिपोर्टच्या हवाले क्या था प्रॉब्लम उसमें क्या आपके पास क्या है नहीं नहीं, चुछ, चुछ नहीं नहीं मुझे लगता है बंद किया था इसी वजह से नहीं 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 आप वो मुझे लगता है कि एआईबी का ये प्राइमरी रिपोर्ट है मैंने पहले भी कहा है जिस समय दुर्घटना घटी उसके तुरंत बाद 24 घंटे के अंदर एआईबी के टीम ने बाकी सभी एजेंसी ने मिलकर ब्लैक बॉक्स वहाँ पे ढूंढ निकाला उसके बाद एआईबी के कस्टडी में जो ब्लैक बॉक्स था उसको उससे डाटा निकाला गया उससे बहुत सारी इन्फॉर्मेशन निकल गई निकल के लाई है और मुझे लगता है कि उन्होंने जो रिपोर्ट दिया उसमें सभी ये प्राइमरी बेस पे है उन्होंने ये भी कहा है उसमें कि ये अंतिम रिपोर्ट नहीं है इसलिए हम किसी निष्कर्ष पे आना उचित नहीं होगा ये अंतिम रिपोर्ट जब आएगा तब सब सामने आएगा कि एक्चुअली उसमें क्या रीजन था क्या कारण था ज्या दिवशी अहमदाबादमधली विमानाची दुर्घटना घडली ती घडल्यानंतर ताबडतोब चोवीस तासाच्या आतमध्ये ए आय बी असेल डीजीसीए ए असेल त्यानंतर विकास असेल गुजरात सरकारच्या सगळ्या एजन्सीज असतील या सगळ्यांनी मिळून काम चांगलं केलं आणि चोवीस तासाच्या आतमध्ये बॉक्स आपल्याला त्या ठिकाणी सापडला आणि तो मिळवण्यात त्यांना यश आलं त्याच्यानंतर ब्लॅक बॉक्स हा ए आय बीच्या कस्टडीमध्ये होता एक महिन्याच्या आतमध्ये ए आय बीने त्यांचा प्राथमिक रिपोर्ट या ठिकाणी दिला आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी समोर आल्यात पण त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे काही त्याच्यात समोर आलं हे अंतिम नाही त्याच्यात अजूनही आम्हाला शेवटी ही चौकशीच करावी लागणार आहे ह्या चौकशीच्या अंती जेव्हा अंतिम रिपोर्ट येईल की विमान दुर्घटना का झाली पायलट आणि को पायलटमधला संवाद त्याच्यामध्ये आलाय त्याच्यामध्ये नेमकं फ्युअलचा सप्लाय का बंद झालाय का काय याच्यामध्ये काही शंका आहे पण मला असं वाटतं शेवटी हे आता बोलणं संयुक्तिक नाही योग्य नाही ज्या वेळेला अंतिम रिपोर्ट येईल त्यावेळेला आपल्या समोर सगळं सत्य आहे प्रवीण मानेंचा प्रवेश झाला काल संजय प्रवेश झाला खर तर काँग्रेस रिकामा झाल्याचं भाजपचं मिशन बारामती सुरू आहे बघा भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी संघटना आहे जगातील आज मला असं वाटतं की शेवटी आमच्याकडं आमच्या विचाराला मोदीजींचं काम बघून या देशातला विकासाची प्रगती बघून जर आमच्याकडे काही लोक येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करतोय आम्हाला कोणालाही रिकामं करायचं नाही आम्हाला कोणालाही मोकळं करायचं नाही जे रिकामे होत आहेत त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं ते का होतात तेव्हा मला असं वाटतं की एक नेतृत्व म्हणून मान्य मोदीजींकडे पाहिलं जातं राज्यातलं नेतृत्व म्हणून देवेंद्रजींकडे ने पाहिलं जातं आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही राजकारणासाठी पक्ष नाही चालवत आम्ही जनहितासाठी या राज्याच्या देशाच्या विकासासाठी आम्ही सरकार चालवतो हो आम्हाला स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता नकोय आम्हाला जनतेसाठी सत्ता हवी असते आणि ते सिद्ध होते गेल्या दहा वर्षात या देशाची प्रगती जर आपण पाहिली तर ते कुठल्या कुठं आज जागतिक स्तरावरती आपण अकराव्या अर्थव्यवस्थेवरनं चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आलो या देशातील पंचवीस कोटी जनता दारिद्र्यशेच्या वरती आली अशा असंख्य उदाहरणं मी आपल्याला देईन आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी या विकासाच्या प्रवाहात सहभागी व्हावं या देशाची सेवा करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळावी अशी अपेक्षा आहेत आणि त्याच्यातनं मला असं वाटतं की ही सगळी लोकं येत आहेत प्रवीण भाई यांचा विषय मी असं मांडेल की खरं तर ते कुठल्याही राजकीय पक्षाचं फार काय त्यांचं कधी एक सामाजिक काम म्हणून या तालुक्यात त्यांचं एक वेगळं नाव आहे आणि म्हणून अशी एक ताकद भारतीय जनता पार्टीला जोडली गेली आज शेवटी मला असं वाटतं की पक्षाची ताकद वाढते आणि त्या कार्यकर्त्याला योग्य व्यासपीठ मिळतं योग्य दिशा मिळते मला असं वाटतं त्यांचं स्वागत आहे एकीकडे भाजपमध्ये प्रवेश आहेत काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना थेट सभागृहात म्हटलं की तुम्ही इकडे या आदित्य ठाकरे थे त्यांच्यासाठी थांबले होते काय ठाकरेंच्या सेनेबरोबर भाजपचं पुन्हा जुळल वाटतंय बघा मी छोटा आहे मला माझ्याच स्तराचे प्रश्न विचार